श्री स्वामी समर्थ. बैलपोळा हा पिठोरी अमावस्येला येतो, तर काही भागांमध्ये या अमावस्येच्या पुढील अमावस्येला असतो. आज आपण पाहणार आहोत बैलपोळ्याच्या दिवशी मातीच्या बैलांची पूजा घरी कशी करावी. तर सर्वप्रथम आपण एक पाट मांडणार आहोत. जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. एक पाट मांडून त्यावर एक वस्त्र टाकावे. वस्त्रावरती आपल्याला गव्हाने स्वास्तिक काढून घ्यायचे आहे आणि त्या स्वास्तिकवरती आपल्याला बैलजोडी ठेवायची आहे. काही ठिकाणी पाच बैलाची पूजा देखील केली जाते, त्याला वाडबैल असे म्हणतात. त्यानंतर धूप व दिवा लावून घ्यावा. बैलांना हळद कुंकू लावावे, फुलांनी सजवावे. बैलांचे दर्शन घेऊन बैलाला गोड नैवेद्य दाखवावा. मातीचे बैल म्हणजे शेतकऱ्याच्या परिश्रमाचे प्रतीक. बैलपोळ्याच्या दिवशी खरी बैले नसल्यास मातीच्या बैलांची पूजा करून आपण ही परंपरा जपू शकतो. ही पूजा करताना जय मल्हार असा गजर करावा. श्री स्वामी समर्थ.